RSS मध्ये मुलं सुरक्षित नाहीयेत. RSS मध्ये मुलांवर लैंगिक अत्याचार, RSSच्या शाखेमध्ये मुलांवर बलात्कार, RSSच्या शाखेमध्ये पुरुषांचा छळ, RSSच्या शाखेमध्ये माणसांसोबत अनैसर्गिक संबंध. 100 वर्ष झाले RSS ला, हे धंदे चाललेत का तिथं? लोकांना काय अपेक्षा आहेत RSS कडून? जी मुलं संघाच्या शाखेत जातात, जे आई वडील आपल्या मुलांना लहान वयातच संघाच्या शाखेत घालतात, बघा काय झालंय संघाच्या शाखेमध्ये. स्वतः इंजिनियर असणारा एक तरुण युवक म्हणतोय, माझ्यावर संघाच्या शाखेमध्ये लैंगिक अत्याचार झाला. एकदा नाही, दोनदा नाही, 4 वेळेस झाला, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी झाला आणि हे घडलंय. आणि या सगळ्याच्या त्रासाला कंटाळून, कारण तो जसा जसा मोठा होत जात होता तसं तसं त्याच्यावर झालेला तो अत्याचार, त्याचं लैंगिक शोषण त्याच्या मनाला खात होतं आणि शेवटी त्या तरुण इंजिनियरने आत्महत्या केली. 100 वर्षाचा RSSचा इतिहास एका बाजूला आणि हे लैंगिक अत्याचाराचं प्रकरण एका बाजूला. एक प्रकरण आत्महत्या केलं म्हणून समोर आलं. कित्येक पुरुषांवर या RSS मध्ये लैंगिक अत्याचार झाले असतील हे मागे एकदा प्रदीप जोशी किंवा इतर लोकांपेक्षा कोण जास्त सांगू शकतं? कारण या सगळ्या गोष्टी प्रचंड गंभीर आहेत आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची, कारण लहान मुलांपासून, तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत RSS सारख्या या भयानक आणि भयंकर संघटनेमध्ये जे लोक सहभागी होतात, काम करतात, त्या सगळ्यांचं खरं तर स्वतःच आयुष्य हे सुरक्षित आहे का धोक्याच्या परिस्थितीमध्ये आहे हे आता पाहण्याची वेळ आलेली आहे. आणि ही जी घटना घडली, ज्या पद्धतीनं प्रकरण घडलंय, गुन्हा घडलाय आणि एका तरुणांना आत्महत्या केली, ही देशातली प्रचंड मोठी भयानक घटना आहे. त्या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, त्याच्या अगोदर बेल आयकॉन प्रेस करा.
RSS ही ब्राह्मणांची संघटना, खरं तर ब्राह्मणांनी ब्राह्मणांसाठी स्थापन केलेली संघटना, ब्राह्मणांच्या उद्धारासाठी. परंतु त्यांची ध्येयधोरणं आणि विचारधारा आजपर्यंत 100 वर्षामध्ये फक्त पुरुष प्रधान संस्कृती जपण्यासाठी आणि ब्राह्मणांचं संरक्षण, समाजकारण, धर्मकारण याच्यापासून राजकारणापर्यंत त्याची बांधणी केली. दसऱ्याच्या दिवशी 100 वर्ष पूर्ण केले आणि 100 वर्षात जे प्रकरण आता समोर आलं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो की आमचे मराठा बहुजन जे त्या संघाच्या शाखेत जातात, RSS मध्ये जातात, त्यांचा फक्त वापर करून घेतला जातो. या प्रकरणावरून तर त्यांचं लैंगिक शोषण सुद्धा होत असेल, होतं की नाही त्याच लोकांना माहिती, परंतु हे भयंकर आहे आणि आता हे भारतात समोर आलंय, देशभर या बातमीची चर्चा होते. आपण त्याच्यावर प्रकाश टाकूयात. केरळमधील कोट्टायम येथील 26 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर आनंदू आजी या तरुणांना केरळमध्ये आत्महत्या केल्यानंतर खळबळ उडाली, कारण आनंदूचा मृतदेह 9 ऑक्टोबर रोजी तिरुवनंतपुरम मधील थम्पनूर येथील एका लॉजमध्ये आढळला आणि मृत्यूपूर्वी त्यानं त्याच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी जे धक्कादायक खुलासे केलेले आहेत ते अत्यंत भयानक आहेत. तो असं सांगतोय त्याच्यामध्ये की RSS मधील अत्याचारात किंवा RSS वर जे काही द्वेषपूर्ण आरोप केले जातात ते खरे आहेत आणि संघ याच्यापेक्षा सुद्धा भयानक आहे. तो असं म्हणतोय, कोण? तो आनंदू नावाचा सॉफ्टवेअर इंजिनियर मरण्याच्या अगोदर असं म्हणतोय, RSSच्या सदस्यांशी मैत्री करू नका. जरी RSS मध्ये तुमचे वडील असतील, भाऊ असेल, मुलगा असेल, यांच्यापासून दूर राहा. आणि तो असंही म्हणतो की आनंदू सारख्या किंवा माझ्यासारख्या इतर पुरुषांवर जर असेच अत्याचार होत असतील तर त्याला दुर्लक्ष करू नका, डोळे झाक करू नका. तर या प्रकरणाकडे जर कुणी तक्रार करत असेल तर गांभीर्यानं पहा, कारण RSSच्या शिबिरामध्ये या आनंदू नावाच्या 26 वर्षीय तरुणावर लैंगिक अत्याचार झाले आणि हे त्याचे लहानपणापासून त्याच्यावर होत आहेत. एकदा नाही, दोनदा नाही, 3-4 वेळेस झाले आणि तो सहन करतोय, सहन करतोय. तो नंतर डिप्रेशन मध्ये गेला, कारण तो त्याच्या पुढे जाऊन अजून भयानक गोष्टींचा खुलासा करतोय. म्हणजे याचा अर्थ RSS मध्ये माणसं सुरक्षित आहेत का?
का आनंदून टोकाचं पाऊल उचललं? आणि तो पुढं खास भावनिक आवाहन सुद्धा तमाम पालकांना करतोय, आपल्या मुलांशी व्यवस्थित वागा, मुलांसोबत वेळ घालवा, त्यांच्याशी जवळीक निर्माण करा. बालपणीचा त्रास हा आयुष्यभर मनाला टोचतो, आयुष्यभर त्रास देतो. कोणत्याही मुलाला माझ्यासारखं आयुष्य जगता येऊ नये असं तो RSSच्या शाखेमध्ये जाणारा केरळ मधला हा तरुण सांगतोय. पोलिसांमध्ये हे प्रकरण गेलं, केरळमधल्या त्या काँग्रेसवाल्यांनी हे प्रकरण उचलून धरलं आणि आता तपासाला सुरुवात झाली की कोण व्यक्ती आहे अत्याचार करणारे, कुठल्या शाखेत झालंय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. परंतु ही गोष्ट महाराष्ट्रासह देशासाठी फार भयानक आहे. म्हणजे RSS मधल्या या सगळ्या प्रकरणामधून जर अशा पद्धतीचे प्रकार घडत असतील तर हे भयंकर आहे. काय त्या तरुणाच्या मनावर RSS बद्दल बिंबवलं गेलंय, तरुणाच्या मनावर किती वाईट परिणाम झाला. जर हे केरळमध्ये घडलं असेल तर महाराष्ट्रात सुद्धा घडतच असेल. हे जर तामिळनाडू, कर्नाटक, पंजाब, हरियाणा किंवा आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात संपूर्ण राज्यांमध्ये अर्थात आपल्या देशामध्ये RSSच्या शाखेमध्ये जर इतकं भयंकर प्रकार घडत असतील तर हे दुर्दैवी आहेत. आणि हे मी नाही सांगत, हे मी कुणावर आरोप करत नाहीये. हे घडलेल्या घटनेबद्दल सगळ्या माध्यमांवर या बातम्या आल्या आणि ज्या वाचून, ऐकून, पाहून मनाला धक्का बसला. म्हणजे RSS मध्ये पुरुषांचं शोषण होतं, RSS मध्ये मुलं सुरक्षित नाहीत, RSS मध्ये लहान मुलं सुरक्षित नाहीत. जे आई वडील आपल्या लहान मुलांना RSS मध्ये पाठवतात, तरुण मुलांना पाठवतात किंवा ज्येष्ठ तिथं जातात, हे सगळे असुरक्षित आहेत. यांच्याकडून दुसऱ्याला किंवा दुसऱ्याकडून यांना 100% 100 वर्षानंतर सुद्धा धोका आहे. हे ऐकून, समजून, वाचून अत्यंत भयानक आहे. म्हणजे किती लिंगपिसाट विकृत मानसिकतेची लोक किती भयंकर स्टेजला जाऊन हे सगळे कृत्य करतात. आनंदू नावाच्या या तरुणाने ते भोगलंय, त्याच्या नशिबाला आलंय आणि त्याला आयुष्यभर प्रचंड त्रास होतोय. त्या त्रासातून तो जात होता. शेवटी तो उच्च शिक्षित असताना सुद्धा त्याला जर स्वतःचे प्राण द्यावे लागत असतील तर हे अत्यंत भयानक आहे आणि याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. हे मला तुम्हाला या पद्धतीनं सांगायचंय. काय करायचंय तुमचे 100 वर्ष? एकतर मराठा बहुजन समाजातले 18 पगड जाती 12 बलुतेदारातले फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली आमच्या तरुणांना तिकडे ओढलं जातं. आणि जर अशा पद्धतीनं भयंकर प्रकरण घडून फक्त अनपेड पोलीस म्हणून जर बहुजनांचा वापर होत असेल, अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि हे आपल्या भारतात घडलंय, ज्या संघटनेला 100 वर्ष पूर्ण झालेत, याचं उत्तर कोण देणार? आणि याचे गुन्हा दाखल झाल्यानंतर बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि संपूर्ण देशामध्ये याची चर्चा सुरू आहे. आता तुम्ही ठरवायचंय, तुमची सत्सग विवेक बुद्धी जागेवर ठेवून संघाच्या शाखेमध्ये जर असले चाळे चालत असतील, संघाच्या शाखेमध्ये जर असे लैंगिक छळ आणि शोषणाचे प्रकार होत असतील, तेही तरुण मुलांबद्दल, तर हे किती भयंकर आहे. याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर मोहन भागवत देणार का? किंवा त्यांचे सरसंघचालकांच्या खालचे जे संघ प्रमुख किंवा जे जे काही लोक असतील ते देणार का? आणि इतकी भयंकर घटना घडून सुद्धा याच्यावर खेद व्यक्त केला जात नाही, म्हणजे हे किती शोषक आहेत याचं उत्तम उदाहरण आहे. आणि हे ऐकून पाहून प्रचंड भयानक आहे. मला शेवटी एवढंच सांगायचंय, महाराष्ट्रातील तमाम बांधवांनो, कुठलीही चळवळ, कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष, कुठलीही विचारधारा स्वीकारताना 10 वेळेस विचार करा. आपण स्वतः जातोय, आपल्या मुलांना पाठवतोय, आपल्या महिलांना पाठवतोय, किंवा आपले वाडवडील असतील ते जर जात असतील तर तो तरुण जो सांगतोय संघाच्या शाखेच्या सदस्यावर विश्वास ठेवू नका, त्यांच्यापासून दूर राहा. आणि याच आनंदू नावाच्या तरुणाला त्याच्याच वडिलांनी संघ शाखेमध्ये घातलेलं होतं, हे त्याच्यापेक्षा भयानक आहे. म्हणजे तो जे सांगतोय किंवा त्याच्यासोबत जे घडलंय ते महाराष्ट्रात तरी कुणासोबत घडू नये एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून जागे व्हा, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, एवढंच. बाकी जय भीम, जय शिवराय.